भारतीय जनता पक्षाबरोबर महायुती करण्याचा प्रयत्न आम्ही केला होता, पण तसा प्रतिसाद भाजपकडून आला नाही, त्यामुळे थोडा उशीर झाला. याचा आम्ही अनुभव घेऊन यापुढील जिल्हा परिषद पंचायत समितीला शिवसेना पूर्ण ताकदीने निवडणुका लढवण्यासाठी ताकदीने प्रयत्न करणार. तसेच eknath shinde आणि धनुष्यबाणाचा उमेदवार पाहिला की लोक भरभरून प्रतिसाद देत आहेत, त्यामुळे निवडणुकीमध्ये मोठा प्रतिसाद शिवसेनेला मिळेल, असे मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये सातारा जिल्ह्यात शिवसेना काही ठिकाणी स्वतःच्या चिन्हावरती निवडणुका लढते, काही ठिकाणी स्थानिक आघाड्यांना बरोबर घेऊन आघाडी करून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढतोय. विशेषतः साताऱ्यामध्ये आम्ही चिन्हावरती लढतोय, मेढ्यामध्ये आम्ही चिन्हावरती लढतोय, वाईमध्ये आम्ही चिन्हावरती लढतोय आणि काही ठिकाणी दोन ठिकाणी म्हसवडला आणि रहिमतपूरला थोड्या जागा त्या पण आम्ही चिन्हावर लढतोय. पण mahabaleshwar असेल, कराड असेल, पाचगणी असेल या ठिकाणी आम्ही आघाडी करतोय. आघाडीतल्या लोकांच्या बरोबर आघाडीला आघाडीचं चिन्ह एकत्र असं चिन्ह घेऊन आम्ही या ठिकाणी लढतोय. फलटणला राजेसाहेबांच्या बरोबर श्रीमंत रामराजे साहेब श्रीमंत संजूबाबांच्या बरोबर आम्ही आमचे उमेदवार चिन्हावरती आणि काही उमेदवार त्यांचे त्यांच्या आघाडीवरती, अशा आठीच्या आठी नगरपालिका ज्या सातारा जिल्ह्यामध्ये लागलेल्या आहेत तिथं आम्ही या ठिकाणी शिवसेना ज्या ठिकाणी उभी आहे, ज्या ठिकाणी आमचे मित्रपक्ष आघाडी आमच्याबरोबर आहेत, आघाडी ज्या स्थानिक आघाडी आमच्याबरोबर त्यांना बरोबर घेऊन पूर्ण ताकदीनं पक्ष या ठिकाणी लढतो आहे. अठ्ठावीस तारखेला आमच्या पक्षाचे मुख्य नेते, आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब जिल्ह्यामध्ये येत आहेत. करा त्यांची फलटणला दुपारी सभा आहे, ती झाल्यानंतर कराडला संध्याकाळी सभा आहे. आणि आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय शरद कनसे साहेब, मी आणि आमचे सर्व तिन्हीच्या तिन्ही जिल्हा प्रमुख, महिला आघाडी प्रमुख, युवा सेना प्रमुख, आम्ही सर्वजण अगदी पहिल्या दिवशी आम्ही जेव्हा प्रचाराचा शुभारंभ कराडमध्ये केला तेव्हापासून ते आजपर्यंत पूर्ण वेळ काम करतोय. पक्षानं काही इतर जिल्ह्यातली जबाबदारी माझ्याकडे दिली होती, त्यामुळं काल रायगड जिल्ह्यातली ज्या नगर परिषदांची माझ्याकडे जबाबदारी होती निवडणुकीचा प्रचार स्टार प्रचारक म्हणून जाण्याची, काल कर्जत आणि माथेरानच्या प्रचारसभा करून मी या ठिकाणी आलोय. आज पूर्ण दिवसभर सातारा शहरातल्या उमेदवारांच्या बैठका घेऊन त्यांचं नियोजन या ठिकाणी आम्ही पूर्ण केलेलं आहे. उद्यापासून पूर्ण तिन्ही दिवस मान्य संपर्क प्रमुख कनसे साहेब आणि मी आम्ही पूर्ण जिल्हा या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आहोत. थोडंसं महायुती होईल भारतीय जनता पक्षाबरोबर असं आम्हाला वाटलं होतं, तसा प्रयत्न आमच्या बाजूनं सुरुवातीला शिवसेनेकडनं आम्ही केला होता, पण तसा प्रतिसाद समोरून भाजपकडनं न आल्यामुळं थोडा आम्हाला उशीर झाला. पण ठीक आहे, आता यावेळी जे आम्ही अनुभव घेतला आहे तो जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत बेरजेला धरून आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या वेळी शिवसेना अगदी सुरुवातीपासून पूर्ण ताकदीनं या निवडणुका लढवण्यासाठी आम्ही जिल्ह्यामध्ये तयारी करू आणि अत्यंत पोषक वातावरण, विशेषतः शिवसेनेचं जे नेतृत्व आहे आणि विशेषतः आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरलो, ज्या लाडक्या बहिणी आहेत महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या, जे लाडके भाऊ आहेत, जे लाडके शेतकरी आहेत, हे सगळेजण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा फोटो पाहिला, त्यांचं नाव पाहिलं की उमेदवाराकडे बघत नाहीत, आमच्या कोणाकडे बघत नाहीत. शिंदे साहेबांचा उमेदवार आहे म्हटल्यानंतर, धनुष्यबाणाचा उमेदवार आहे म्हटल्यानंतर लोक भरपूर पाठिंबा आम्हाला या ठिकाणी देत आहेत आणि जिल्ह्यात शिवसेनेला चांगलं यश या निवडणुकीमध्ये मिळेल.
साहेब, तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, त्याचबरोबर दरेगाव जे आहे ते mahabaleshwar तालुक्यातलं आहे, त्यामुळं मुख्यमंत्री जे उपमुख्यमंत्री eknath shinde यांची सुद्धा प्रतिष्ठा महाबळेश्वरच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पणाला लागलेली आहे, तुमची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कशा पद्धतीनं खरं तर या काही ज्या निवडणुका होत आहेत किंवा जे नगरपालिका आहेत जिथं तुम्ही आता म्हणताय ताकद लावलेली आहे, कसं वाटतंय की इथं बलाबल कसं राहील किंवा कशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यात हे कराल?
बरं का, आम्ही महाबळेश्वरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनं स्थानिक आघाडीला बरोबर घेऊन लढतोय. शिवसेनेचे काही पदाधिकारी त्या आघाडीमध्ये या ठिकाणी निवडणूक लढतायत. सा महाबळेश्वरचा जर विचार केला तर आम्ही म्हणजे शिवसेना आणि शिवसेनेबरोबर असणारी तिथली स्थानिक आघाडी यांच्या विरोधात सगळेजण आता एक झालेले आहेत. म्हणजे सुरुवातीपासून ज्या महाबळेश्वरमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब नगर विकास मंत्री असताना, आदरणीय साहेब मुख्यमंत्री असताना, आत्ता उपमुख्यमंत्री असताना आणि विशेषतः गेली तीन वर्षे मी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना एवढा प्रचंड विकास आणि विकास कामांसाठी नगर विकास विभागातनं जिल्हा नियोजन समितीमधनं एवढा प्रचंड विकासाचा निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्याकडे बघून महाबळेश्वरवासियांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचाच नगराध्यक्ष निवडून द्यायचा हे मनोमन ठरवलेलं आहे. पण आता त्याला खोडा घालण्यासाठी महायुतीतले आमच्या मित्रपक्षातले काही नेते आता सगळ्यांना एकत्र केले त्यांनी, म्हणजे आम्ही विरुद्ध सगळे एक अशा पद्धतीचं त्यांनी वातावरण तिथं जरी केलं असलं तरी आम्हाला या बाबतीत काय भाष्य करायचं ना, ज्यांना एकत्र यायचं ती एकत्र जरी आले असले तरी आम्ही विकास कामांच्या मुद्द्यावर आणि पुढच्या पाच वर्षातला रोल मॅप रो म्हणजे मॉडेल मॅप कसं mahabaleshwar पाच वर्षात आपण करणार आहे या संदर्भातला विजन हे महाबळेश्वरवासियांच्या समोर ठेवून आपण सगळ्यांनी पाहिलं. आत्तापर्यंत भरलं नव्हतं, एव एवढा मोठा महापर्यटन महोत्सव गेल्या वर्षी आपण महाबळेश्वरमध्ये भरवला आणि सगळ्या महाबळेश्वरवासियांनी सांगितलं की आत्तापर्यंत या महाबळेश्वरच्या गिरिस्थानमध्ये एवढा मोठा फेस्टिवल कधी भरला नव्हता, तो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही भरवला. त्यामुळे असे वेगवेगळे उपक्रम जेणेकरून mahabaleshwar एक ब्रँड पर्यटनाचा होईल या दृष्टीनं आमचे प्रयत्न आहेत. या सगळ्या चांगल्या विजनकडे बघून आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची नगरपालिका निर्विवाद निवडून येईल असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, अ, महायुतीवरून सांग म्हणला तुम्ही, पण महायुतीचा धर्म पाळला जात नाही यामध्ये शिवसैनिकांचा पण आपल्या रोष बराचसा पाहायला मिळतोय. आम्ही ह्या महायुती धर्म पाळायला बांधील नाही, फक्त पालकमंत्री साहेबांचा आदेश आला तर पुढील या पद्धतीनं कार्य म्हणजे पुढं हालचाली होतील.
आता आज माननीय संपर्क प्रमुख शरद कनसे साहेबांनी मी सातारा शहरातल्या सर्व पदाधिकाऱ्यांची आणि उमेदवारांची आम्ही बैठक सकाळी घेतली आणि सगळ्या उमेदवारांचं आणि विशेषतः पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आलं की या संदर्भातला निर्णय, कारण आम्ही महायुती होईल म्हणून नगराध्यक्षपदाचा उमेदवार आम्ही उभा केला नव्हता, कारण इथं शेवटी खासदार भाजपचे आहेत, आमदार आणि मंत्री भाजपचे आहेत. मी जरी पालकमंत्री असलो तरी बाबा नगराध्यक्ष ते ठरवतील, नगरसेवक आपले आपण आपले काय ते तडजोडीमधनं त्या पॅनलमधनं उभा करू, असाच आमचा स आम्ही अशा पद्धतीचा एक आम्हाला वाटत होतो होईल म्हणून. पण आता आम्ही आता ठरवले, म्हणजे विशेषतः संपर्क प्रमुखांनी मी आणि आमच्या जिल्हा प्रमुखांनी, की आम्ही आता दोन दिवसात नेमकं नगरात आमचे नगरसेवक उभे आहेत, आम्हाला नगरसेवकाला लोक मतदान करणार आहेत, पण आम्हाला मतदान करणाऱ्या लोकांनी नगराध्यक्षपदाचं मतदान कुणाला करावं याच्यासाठीचा निर्णय दोन दिवसात पक्षस्तरावरती वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही घेऊ.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.